नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, पूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे, सगळ्या ताईंची अडचण येत आहे. मला कमेंटच्या माध्यमातून देखील खूप साऱ्या ताईंनी सांगितलेलं आहे की सध्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जो चालू अपडेट आलेला आहे तर त्या अपडेटमुळे आपल्या खूप साऱ्या ताईंचं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये फेस कॅप्चर किंवा आपण ज्याला एफ आर एस म्हणतो ते होत नाही आहे. तर ताईंनो, तुम्ही आजचा जो व्हिडिओ आहे अगदी शॉर्टकटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते, तो मी याआधी देखील केलेला आहे आणि आज पुन्हा करत आहे. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच तुम्ही ह्या पद्धतीने करा. फक्त फरक एवढाच आहे की तुम्हाला हे काम कमीत कमी केल्यानंतर पाच ते सहा तास तुम्हाला थांबायचं आहे किंवा संध्याकाळी केलं तर सकाळी, आणि जर तुम्ही सकाळी करत असाल तर संध्याकाळी असा तुमचा टी एच आर हा भरला जाणार आहे. व्हिडिओ अगदी शॉर्टकटमध्ये मी डायरेक्ट प्रोफाईलवर आलेली आहे. आपल्या लाभार्थ्यांच्या नावावर टच केलं की डायरेक्ट प्रोफाईल ओपन होते आणि तिथून तुम्हाला पुढची प्रोसेस मी आता दाखवते. अगदी पूर्ण व्हिडिओ बघा, अगदी सोपं आहे. तुमचा टी एच आर शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के भरला जाणार.
सांगते आता मी डायरेक्टच प्रोफाईल ओपन केलेली आहे. लाभार्थ्याच्या नावावर लाभार्थी त्याच्या नावामध्ये क्लिक केलं का त्याची अशी प्रोफाईल ओपन होते, तुम्हाला सगळ्यांना माहिती. तर ह्या प्रोफाईलवर आपल्याला जायचं आहे आणि ह्या प्रोफाईलवर जाऊन आपल्याला अगदी नेहमीप्रमाणे पुन्हा फोटो काढा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे इथं आपल्याला फेस कॅप्चर करून घ्यायचा आहे. जर डायरेक्ट तुमचा थेट डेली ट्रॅकरमधून जर टी एच आर नोंदवला जात नसेल, ही प्रोसेस करायची आणि ही प्रोसेस केल्यानंतर मग आपल्याला काही कालावधीनंतर ॲटोमॅटिक आपला टी एच आर हा डायरेक्ट डेली ट्रॅकरमध्ये जर तुम्ही गेलात तर तो भरला जातो. ताईंनो, हीच एक मेथड आहे की या माध्यमातून तुम्ही टी एच आर भरू शकता. अजूनही तुम्हाला वाटत असेल तर याच्यासाठी तुम्हालाही करावंच लागेल. आणि ज्यांचं फेस मॅच होत नसेल टी एच आरमध्ये जाऊन डेली ट्रॅकरमध्ये जाऊन जर फेस मॅच होत नसेल तर त्याच्याखाली एक ऑप्शन होतं. आता माझा एकही लाभार्थी राहिलेला नाही, परंतु तुम्हाला समजावं म्हणून फक्त एक हे जे उदाहरण आहे तर ते मी जे केलेलं आहे ते मला व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. तर आपल्याला पुन्हा फोटो काढा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अगदी नेहमीप्रमाणे स्वीकारा ह्या याच्यावर जायचं आहे. पुढची प्रोसेस तुम्ही समजून घ्या. मग आपण आपल्याला फोटो कॅप्चर हा करायचा असतो. फोटो कॅप्चर केल्यानंतर जर तुमच्याकडे ह्या पद्धतीने जर तुमचा मेसेज आला, चेहरा पडताळणी यशस्वी झाली, असं जर तुम्हाला मेसेज येत असेल तर समजून घ्या शंभर टक्के टी एच आर हा तुम्हाला डेली ट्रॅकरमध्ये जाऊन भरता येणार आहे, पण तो लगेच नाही. आता याच्यासाठी तुम्हाला ठराविक कालावधी हा द्यायचा आहे. समजा जर तुम्ही ही प्रोसेस सकाळी केली असेल, मी तुम्हाला अगदी सरळ सरळ सांगते की आपण लाभार्थ्यांचे अर्धा मिनिटाचे किंवा अर्धा मिनिटापेक्षा कमी असे व्हिडिओ करून ठेवा. म्हणजे हे काम आपण सकाळी करून टाकायचं आणि संध्याकाळी तुम्ही डायरेक्ट डेली ट्रॅकरमध्ये गेला की टी एच आर नोंदवता येतो. फक्त तुमचा फेस चेहरा यशस्वी झाला हा जर मेसेज प्रोफाईलमध्ये जाऊन येत असेल, म्हणजे फेस कॅप्चर जर इथं होत असेल तुमचं, तर डेली ट्रॅकरमध्ये टी एच आर हा भरलाच जातो, म्हणजे शंभर टक्के भरलाच जातो. तर बघा आता ह्या लाभार्थ्याचा चेहरा म्हणजे जे एफ आर एस आहे तर याचं जो चेहरा आहे चेहरा पडताळणी यशस्वी झाली, पण याचा टी एच आर लगेच जर तुम्ही तिथं भरायला गेला तर तुम्हाला तिथं तो भरला जाणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला परत फेस कॅप्चर करा असं सांगण्यात येईल, म्हणून टेन्शन घ्यायचं नाही. सकाळी तुमचे जेवढे लाभार्थी असतील तेवढे सकाळी करा किंवा संध्याकाळी करा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आरामात तुम्ही बघा या पद्धतीने डायरेक्ट डेली ट्रॅक, मग त्याच्यानंतर डेली ट्रॅकरला जायचं. आता तुमचा फेस कॅप्चर झालेला आहे कुठं, प्रोफाईलमध्ये. प्रोफाईलमध्ये तुम्हाला फेस कॅप्चर करायचा आहे, त्याच्यानंतर परत डेली ट्रॅकरमध्ये करायची गरज नाही. पण जर तुम्ही लगेच ते करायला जाल तर तुम्हाला ते तसंच दाखवेल, म्हणून काहीच करायचं नाही. जेवढे लाभार्थी तुमच्याकडे फेस कॅप्चर प्रोफाईलमध्ये जाऊन होतील तेवढी शक्यतो ते करून टाका आणि ते झाल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट डेली ट्रॅकरवर यायचे किंवा काही कालावधी जाऊ द्यायचा आहे, काही कालावधी क
चार पाच घंटे जाऊ द्यायचे. काही लाभार्थी चार पाच घंट्यात जर आलं नाही तर समजा तुम्ही आज केलं तर ते उद्या देखील तुम्ही टी एच आर हा नोंदवू शकता डायरेक्ट डेली ट्रॅकरमध्ये जाऊन. पण तुम्ही सकाळी केलेलं काम संध्याकाळी टी एच आर हा भरू शकता डेली ट्रॅकरमध्ये जाऊन. मग तुम्हाला काय करायचं आहे, डायरेक्ट डेली ट्रॅकरमध्ये जायचं आहे, इथं क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केलं की तुम्ही जर पेज ओपन केला तर तुम्हाला दिसत असेल की इथे जर तुम्ही पाहिलं तर ह्या लाभार्थ्याचं या लाभार्थ्याचं जर तुम्ही जर पाहिलं तर ह्या ऑप्शनला मी क्लिक केलेला आहे का, याचा अर्थ त्याचं फेस कॅप्चर हे कशात झालेलं आहे, त्याचं फेस कॅप्चर हे प्रोफाईलमध्ये झालेलं होतं, फक्त ते लगेच जो टी एच आर आहे तर त्याला ते असं दिसत नव्हतं, त्याच्यामुळे काही कालावधी जाऊ द्यायचं. सकाळचा जर तुम्ही फेस कॅप्चर केलं असेल तर संध्याकाळी आरामात भरू शकता, संध्याकाळी जर केलं तर दुसऱ्या दिवशी तुम्ही या पद्धतीने भरू शकता. आणि डायरेक्ट तुम्हाला मग इथं प्रक्रिया केल्यावर क्लिक केली की तुम्हाला फक्त इथं दिवस आणि हे एवढं टाकावं लागतं, इथं क्लिक करायची गरज पडत नाही. प्रक्रिया केल्यावर म्हणजे डायरेक्ट तुमचा टी एच आर भरला जातो. चेहरा जुळणं वगैरे कुठलंही पद्धत म्हणजे कुठलंही तिथं तुम्हाला ऑप्शन येत नाही.
अशा पद्धतीने टी एच आर तुम्ही शंभर टक्के भरू शकता. पण तुम्ही डेली ट्रॅकरमध्ये जर तुम्ही गेलात आणि डेली ट्रॅकरमध्ये जाऊन जर तुमचा चेहरा मॅच होत
तर तुम्हाला खाली एक ऑप्शन येईल, त्या ऑप्शनवर तुम्हाला खाली क्लिक करायचं आहे आणि टी एच आर हा नोंदवता येणार आहे. ज्यांनी पोषण ट्रॅकर अपडेट केले
त्यांना ते दुसरं ऑप्शन नक्कीच येणार. चेहरा जुळत नाही डेली ट्रॅकरमध्ये जाऊन जर
इथं तुम्हाला एक ऑप्शन येणार आहे आणि त्या ऑप्शनला तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. ज्यांचा चेहरा जुळत नाही त्यांच्यासाठी, आणि ज्यांचा भरला जात नाही तर त्यांनी डायरेक्ट प्रोफाईलमध्ये जा, तिथं फेस कॅप्चर करा. तिथं जर तुमचा फेस कॅप्चर सक्सेसफुली झाला तर तो काहीतरी
पाच सात आठ घंटे जाऊ द्या, त्याच्यानंतर डायरेक्ट टी एच आर प्रक्रिया केली करा, डायरेक्ट टी
जातो. ताई नो, अशा पद्धतीने करा, शंभर टक्के टी एच आर भरला जाईल. मी ज्या ज्या
वापरते, ज्या ज्या करते माझ्या जवळच्या.
पद्धतीने सांगत असते माझ्या जवळच्या अंगणवाडी ताईंना, तर तुम्हाला देखील व्हिडिओच्या माध्यमातून तेच सांगते. असा करा, अशा पद्धतीने T H R हा भरलाच जातो, माझी पूर्ण शंभर टक्के खात्री. परंतु याच्यानंतर नक्कीच कमेंट करा की ताई हे झालं किंवा नाही, हे मला अपेक्षित आहे. कमेंट तुम्ही आज करू नका, उद्या करा. का करा? कारण की ते उद्या तुम्हाला दिसणार आहे. आज प्रयत्न करून बघा आणि उद्या तुम्हाला तुमचा रिझल्ट हा तुम्हाला दिसणार आहे. आणि एक गोष्ट सांगेल ताईंनो, अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज माझं अजून एक पुष्पावती मोरे म्हणून चॅनल आहे, तर ह्या चॅनलवर मी वेगवेगळे विषयांचे टॉपिक घेऊन घेत असते, तर ह्या चॅनलवरचे देखील व्हिडिओ बघा, एवढी मी विनंती करेल. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.